नमस्कार, माझे नाव कुमारी साक्षी अशोक बोठे आहे. मी राहता शहरातील शारदा कन्या विद्या मंदिर राहता या विद्यालयात शिकत होते. दोन हजार एकोणावीस वीस या वर्षात घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्डाच्या परीक्षेत मीही सहभागी झाले होते. कालच इयत्ता दहावीचा निकाल लागला. त्यात मला एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के प्राप्त झाले असून मी उत्तीर्ण झाले आहे. माझ्या या यशामध्ये माझ्या संपूर्ण शिक्षक वर्गाचा तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाचा मोलाचा वाटा आहे. नेहमीप्रमाणे यावर्षीही आमच्या विद्यालयामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबविण्यात येत होते. त्यात स्पोकन इंग्लिश, साप्ताहिक चाचणी, युनिट टेस्ट, अभ्यासिका तसेच स्वयं अध्ययनासाठी देण्यात येणारी वेळ यामुळे माझ्या यशामध्ये वाढ झाली. <clears throat> स्वयं अध्ययनासाठी देण्यात येणाऱ्या वेळेमध्ये आम्हाला सामूहिक चर्चा करून शिक्षण घेता येत होते. त्यामुळे आम्हाला एक घटक वेगवेगळ्या पद्धतीतून समजता येत होता. विषय शिक्षकांबरोबरच इतर शिक्षकही आम्हाला मार्गदर्शन करत होते. ते फक्त आम्हाला मार्गदर्शनच करत नव्हते, तर ते आम्हाला आम्हाला प्रोत्साहित करत होते. या प्रोत्साहनामुळे हे यश मिळवण्यास मला सोपा मार्ग निवडता आला. यासाठी मी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती नन्नवरे मॅडम तसेच शाळेचे पर्यवेक्षक माननीय श्री नायकवाडे सर यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.